M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा तहसील कार्यालय येथे प्रजासत्ताक दिन साजरा. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली आपली राज्यघटना अंमलात आली, म्हणजेच भारत देश हा प्रजासत्ताक झाला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला ते अंमलात आणली गेली. तेव्हापासून आजपर्यंत भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी पंचाहत्तरवा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने औसा तहसील कार्यालय येथे औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या शुभहस्ते सकाळी सव्वा नऊ वाजता झेंडावंदन करण्यात आले. यावेळी तहसीलदार घनश्याम अडसूळ, तहसील कार्यालयाचे पदाधिकारी व कर्मचारी व पोलीस प्रशासनचे पदाधिकारी व अधिकारी व विधिज्ञ मंडळ व पत्रकार व राजकीय नेते, औसा शहरातील नागरिक, शाळेतील विद्यार्थी व शिक्षक, शिक्षिका आदीच्या उपस्थितीत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची वेणी, पोलादी मनगटे खेळती खेळती बघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे ते तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
सन्माननीय पत्रकार बंधू, सन्माननीय तहसीलदार घनश्याम अडसूळ सर, सर्व विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. आ- कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मन
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.